तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय कामठीद्वारा आयोजित राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान अंतर्गत खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांची कार्यशाळा संपन्न. तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय कामठीद्वारा आयोजित तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश मोटे यांच्या अध्यक्षतेखाली पंचायत समिती कामठी येथील सभागृहात स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान अंतर्गत खाजगी व्यावसायिक डॉक्टरांसाठी कुष्ठरोग जनजागृती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेचे उद्दिष्ट कुष्ठरोगाबाबत अधिक जागरूकता निर्माण करणे, त्याचवेळी निदान व प्रभावी उपचार करण्यासंदर्भात डॉक्टरांना मार्गदर्शन करणे हे होते. कार्यशाळेचे उद्घाटन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश मोटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश मोटे, तालुका आरोग्य सहाय्यक धीरेंद्र कुमार सोमकुवर, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र नगर परिषद कामठी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शबनम खानुने, कुष्ठरोग तंत्रज्ञ मनोहर येडे, त्वचारोग विशेषज्ञ डॉक्टर सबा खान, कमलेश गजबे मंचावर उपस्थित होते. तसेच स्थानिक डॉक्टर आणि मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होते. कार्यशाळेमध्ये कुष्ठरोगाचे लक्षणे, उपचार पद्धती, समाजातील गैरसमज दूर करण्यासाठी आवश्यक उपाययोजना आणि शासनाच्या मोफत उपचार योजनांबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. याशिवाय खाजगी डॉक्टरांच्या भूमिकेवर विशेष चर्चा झाली, ज्यामध्ये कुष्ठरोगाचे लवकर निदान आणि रुग्णांना योग्य उपचार मिळवून देण्यासाठी डॉक्टरांनी अधिक सहकार्य करण्याचे आवाहन डॉक्टर मोटे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन कुष्ठरोग तंत्र मनोहर येळे यांनी केले.